नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक बातमी समोर आलेली असून या बातमीमुळे संपूर्ण कलाविश्व व मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. मनोरंजन विश्वात आपल्या आवाजाची जादू चालवणारा सुप्रसिद्ध अभिनेता तसेच गायक पवनदीप राजन यांचा भीषण अपघात झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यांनी इंडियन आयडॉल 12चं विजेतेपद पटकावलं होतं. उत्तराखंड येथून नोएडाला जात असताना ही गंभीर घटना घडल्याचं कळत आहे. चालकाला झोप लागल्यामुळे गजरोला येथील महामार्गावर एका बाजूला उभ्या असलेल्या कंटेनरला हा भीषण अपघात झालेला असल्याचं समजत आहे. तसेच यामध्ये अभिनेते गायक पवनदीप, चालक आणि त्यांचा मित्र असे तिघेही जण गंभीर जखमी झाल्याचं कळत आहे. ही बातमी समोर आल्यानंतर पवनदीप राजन यांच्या चाहत्यांनी त्यांचं लवकर बरे होण्याची प्रार्थना करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे गायक अभिनेते पवनदीप राजन हे लवकरात लवकर बरे व्हावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परत भेटूयात, धन्यवाद.